मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जगात प्रत्येकाला असं वाटतं की आपला आदर व्हावा, समाजात आपली एक वेगळी ओळख असावी. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आदर ही अशी गोष्ट आहे जी ओरडून किंवा जबरदस्तीने मिळवता येत नाही, ती कमावावी लागते. तुम्ही किती श्रीमंत आहात किंवा कोणत्या मोठ्या पदावर आहात यावरून लोक तुमचा दिखाऊ सन्मान करतील, पण तुमच्या पाठीमागे असणारा खरा आदर फक्त तुमच्या स्वभावावर आणि तुमच्यातील बदलांवर अवलंबून असतो. सन्मान मिळवण्यासाठी अख्ख्या जगाला बदलण्यापेक्षा स्वतःला बदलणे सोपे आणि कायमस्वरूपी असते. या प्रवासातील सर्वात पहिली पायरी म्हणजे शब्दांची किंमत आणि मौनाचे महत्त्व. ज्या माणसाच्या शब्दाला किंमत नसते त्या माणसाला समाजात कधीच स्थान मिळत नाही. म्हणून जे बोलता ते करून दाखवा. जर तुम्ही एखादा शब्द पाळू शकत नसाल तर खोटे वचन देऊ नका. फापटपसारा बोलण्यापेक्षा मोजके आणि अर्थपूर्ण बोलायला शिका. जेव्हा तुम्ही कमी बोलता आणि तुमची कृती जास्त बोलते तेव्हा लोक तुमच्या शब्दाची वाट पाहतात. तुमच्या शब्दात वजन असेल तरच लोक ते शांत राहून ऐकतील. दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे आपल्या भावनांवर ताबा, भावनिक प्रगल्भता मिळवणे. रागीट माणसाचा लोक आदर करत नाहीत तर त्याला टाळतात. कठीण प्रसंगातही स्वतःला शांत ठेवण्याची सवय लावा. जो माणूस संकटात डगमगत नाही आणि रागाच्या भरात कोणालाही अपमानित करत नाही तो लोकांच्या नजरेत खूप मोठा होतो. कोणाशीही वाद घालून प्रतिक्रिया देण्यापेक्षा परिस्थिती समजून घेऊन प्रतिसाद देणारा माणूस खऱ्या आदरास पात्र ठरतो. यासोबतच जर तुम्हाला स्वतःचा सन्मान हवा असेल तर इतरांच्या वेळेचा आदर करायला शिका. वेळेचे पालन हा तुमच्या शिस्तीचा आरसा आहे. जेव्हा तुम्ही एखाद्याला दिलेल्या वेळेवर पोहोचता तेव्हा तुम्ही नकळत समोरच्या व्यक्तीला सांगत असता की माझ्यासाठी तुमची आणि तुमच्या वेळेची किंमत आहे. अशा शिस्तबद्ध माणसाचा जग नेहमीच सन्मान करते. एक आदरणीय व्यक्ती कधीच निंदा नालस्तीच्या फंदात पडत नाही. ज्याला स्वतःच्या प्रगतीची ओढ असते तो दुसऱ्याची निंदा करण्यात आपला वेळ घालवत नाही. लोकांच्या अनुपस्थितीत त्यांच्याबद्दल चांगले बोलायला शिका. जर तुम्ही आज कोणासमोर तिसऱ्या व्यक्तीची निंदा केली तर समोरच्याला संशय येतो की तुम्ही उद्या त्याचीही निंदा कराल. व्यक्तीची चर्चा करण्यापेक्षा विचारांची चर्चा करा. यामुळे तुमचे व्यक्तिमत्व अधिक प्रगल्भ दिसेल. आयुष्यात कधीही सतत शिकण्याची वृत्ती सोडू नका. अहंकारी माणूस म्हणतो मला सर्व काही माहीत आहे, पण आदरणीय माणूस म्हणतो मला अजून खूप शिकायचे आहे. स्वतःला सतत अद्ययावत ठेवा, नवीन कौशल्ये शिका आणि चांगली पुस्तके वाचा. जो माणूस ज्ञानी असूनही नम्र असतो त्याचं डोकं कोणासमोर झुकत नाही, उलट संपूर्ण जग त्याच्यासमोर नतमस्तक होतं. तुमची खरी परीक्षा तेव्हा होते जेव्हा वेळ तुमच्या विरुद्ध असते. अशा कठीण काळातही स्वतःची मूल्ये आणि नीतिमत्ता सोडू नका. केवळ सत्ता, पैसा किंवा प्रसिद्धीसाठी आपल्या तत्वाशी तडजोड करू नका. जो माणूस आपल्या मूल्यांशी प्रामाणिक राहतो त्याला सुरुवातीला त्रास होऊ शकतो, पण शेवटी समाज त्यालाच आपला आदर्श मानतो. हीच आदराची खरी शिडी आहे. आदर नेहमी त्यालाच मिळतो जो काहीतरी देण्याची वृत्ती ठेवतो. मग ते ज्ञान असो, मदत असो किंवा केवळ प्रेम. नेहमी मला काय मिळेल हा स्वार्थी विचार करण्यापेक्षा मी इतरांसाठी काय करू शकतो हा विचार करा. तुमची निस्वार्थ सेवा हीच तुमच्या आदराचा मजबूत पाया आहे. या सर्वांसोबत तुमची देहबोली आणि राहणीमान देखील महत्वाचे ठरते. तुमच्या शब्दांच्या आधी तुमचं शरीर बोलत असतं. ताठ उभे राहा, नजरेला नजर देऊन बोला आणि चेहऱ्यावर एक छोटेसे हास्य ठेवा.
हे आत्मविश्वासपूर्ण व्यक्तिमत्व आपोआप सन्मान खेचून घेते. समारोप करताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जो स्वतःचा आदर करत नाही त्याचा आदर कोणीच करत नाही. स्वतःच्या चुका प्रांजळपणे स्वीकारा, स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःला घडवण्यासाठी दररोज छोटे छोटे प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही स्वतःला आतून बदलता, तेव्हा तुमच्या सभोवतालचे जग आपोआप बदलू लागते. सन्मान हा मागून मिळत नाही, तो तुमच्या अस्तित्वातून पाझरला पाहिजे. ज्या दिवशी तुम्हाला स्वतःच्या नजरेत अभिमान वाटेल की मी एक चांगला आणि प्रामाणिक माणूस आहे, त्या दिवसापासून संपूर्ण जग तुमचा आदर करायला सुरुवात करेल.